नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. लग्नाला नकार दिला म्हणून मावशी समोरच ऐश्वर्याला गळा चिरून संपवलं, नंतर स्वतःसाठी देखील उचललं टोकाचं पाऊल. एकतर्फी प्रेमातून प्रशांतचं राक्षसी कृत्य समोर आलेलं आहे. ही घटना कुठे घडली आहे, कशी घडली आहे हे संपूर्णरित्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर C M marathi news चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, यासोबतच शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. कर्नाटकातील बेळगाव शहरात नाथ पै सर्कलजवळील एका घरात एकोणतीस वर्षीय तरुणाने वीस वर्षीय तरुणीची हत्या करून नंतर आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी आणि पीडितेचे पूर्वीपासून संबंध होते, परंतु अलीकडेच त्यांच्यात मतभेद निर्माण झाले होते. या मतभेदांमुळेच आरोपीनं हे टोकाचं पाऊल उचलल्याचं समजत आहे. आरोपी प्रशांत हा बेळगाव तालुक्यातील येल्लूर गावचा रहिवासी होता. तो व्यवसायाने चित्रकार होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशांतला ऐश्वर्या खूप दिवसांपासून आवडत होती आणि तो तिच्याशी लग्न करू इच्छित होता. त्याने यापूर्वी ऐश्वर्याच्या आईशी या विषयावर चर्चा केली होती, परंतु ऐश्वर्याच्या आईने त्याला आधी आर्थिकदृष्ट्या स्थिर होण्याचा सल्ला दिला होता. मंगळवारी पाच मार्चला सकाळी प्रशांत ऐश्वर्याच्या मावशीच्या घरी पोहोचला, जिथे ती राहत होती. तो सोबत विषाची बाटली घेऊन आला आणि ऐश्वर्यावर लग्नासाठी दबाव आणू लागला. जेव्हा ऐश्वर्याने त्याच्याशी लग्न करण्यास नकार दिला तेव्हा तो संतापला आणि तिला जबरदस्तीने विष पाजण्याचा प्रयत्न करू लागला. ऐश्वर्याने विरोध केला असता प्रशांतने खिशातून चाकू काढला आणि तिचा गळा कापला. घटनेनंतर जास्त रक्तस्राव झाल्यामुळे ऐश्वर्याचा जागीच मृत्यू झाला. यानंतर प्रशांतने त्याच चाकूने स्वतःचा देखील गळा चिरला आणि त्याचा देखील जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. शहर पोलीस आयुक्त याडा मार्टिन यांच्यासह वरिष्ठ अधिकारीही तिथे पोहोचले आणि त्यांनी प्रकरणाचा आढावा घेतला. या प्रकरणातील सर्व महत्त्वाचे पैलू तपासण्यात येत असून पोलीस सखोल चौकशी देखील करत आहे. तर या भयंकर कृत्याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. शेजारचा बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.